पूर्णा येथे ईद ए मिलाद उत्साहात साजरी, भव्य जुलूस आणि मिठाई वाटप. पूर्णा शहरात आज रोजी मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने ईद ए मिलाद हा धार्मिक उत्सव मुस्लिम बांधवाच्या वतीने मोठ्या उत्साहात व आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शहरातील मुस्लिम बांधवांमध्ये विशेष उल्हासाचे वातावरण होते. शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या भव्य जुलूसाने संपूर्ण शहरात उत्सवाचा माहोल निर्माण झाला होता. हा जुलूस जामा मशीद येथून बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगतसिंग चौक, अण्णाभासे अण्णाभाऊ साठे चौक, कुंभार गल्ली, महर्षी दयानंद चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे पुढे गेला. जुलूसादरम्यान मुस्लिम बांधवांनी घोषणाबाजी करत झेंडे फिरवले व मोहम्मद पैगंबर यांच्या संदेशाचा गौरव करीत ईद ए मिलाद साजरी करण्यात आली. या जुलूसामध्ये लहान मुलांसह मोठ्या संख्येने मुस्लिम समाज व तसेच इतर समाजाचे बांधव देखील मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. जुलूसादरम्यान विविध मंडळाच्या वतीने मिठाईचे वाटप करून भाविकांचे स्वागत करण्यात आले. अण्णाभाऊ साठेनगर येथे सामाजिक कार्यकर्ते विनोद गायकवाड यांच्या वतीने लाडू व जिलेबी मिठाईचे वाटप करण्यात आले. तर कुरेशी मोहल्ला येथे सलीमभाई सौदागर मित्रमंडळाच्या वतीने गुलाबजामुन व समोशाचे वाटप करण्यात आले. जुलूसाची शिस्त व सुरक्षिततेसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास गोबाळे यांच्या नेतृत्वाखाली चौका चौकात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संपूर्ण कार्यक्रम शांततेत व सुरळीत पार पडला. याशिवाय आरोग्य विभाग व नगरपालिका प्रशासन यांनीही जुलूस मार्गावर विशेष खबरदारी घेत स्वच्छता, आरोग्य सुविधा आणि इतर आवश्यक सोयी उपलब्ध करून दिल्या. संपूर्ण शहरात उत्सवाचे वातावरण असून ईद ए मिलाद निमित्त आज समाज बांधवांनी मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणीतून एकोपा, बंधुता आणि सौहार्दाचा संदेश दिला आहे.
ईद ए मिलादू या निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो आणि या अनुषंगाने पूर्णा या ठिकाणी मोठ्या हर्षोल्लासामध्ये जुलूस निघतो. त्या जुलूसामध्ये आम्ही एक छोटासा म्हणून उपक्रम राबवलेला आहे. त्या त्या अनुषंगाने या ठिकाणी मिठाई वाटपाचा कार्यक्रम ठेवला आम्ही. त्याच्यामध्ये बुंदी आणि जिलबी आणि पाणी वाटण्याचा कार्यक्रम मुस्लिम समाज बांधवांना एक संदेश चांगला देण्यासाठी आम्ही केलेला आहे. आणि विषय करून असा आहे की खरा हा संदेश हे जुलूस जो राहतो हे पाच तारखेला राहतो, पण मुस्लिम माझ्या बांधवांनी शांतता राहावं म्हणून या पूर्णा शहरामध्ये व भारतामध्ये शांतता राहावं म्हणून गणपती उत्सवानिमित्त यांनी हिंदू समाजाची भावना जाणून घेऊन दोन दिवसानंतर जुलूस काढला, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि याच अनुषंगाने माझ्यातर्फे सर्व मुस्लिम बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Purna, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.